मंगळवार पेठ येथील चौंडेश्वरी हॉल इथं मार्गशीर्ष महिन्यानिमित्त गुरुचरित्र पारायण सोहळा पार पडला. दरवर्षी या सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी या सोहळ्याला सहाशेहून अधिक लोक उपस्थित होते. पहाटे पाच वाजता स्वामींच्या पादुकांवर अभिषेक करण्यात आला. यानंतर सहा वाजता पारायणाला सुरुवात झाली. अतिशय मंगलमय वातावरणात गुरुचरित्राचे पठण झाले. संध्याकाळी सहा वाजता आरतीनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हजारो लोकांनी याचा लाभ घेतला. श्री सागर जोशी गुरुजी यांनी गुरुचरित्राचे पठण करून घेतले आणि आध्यात्मिक मार्गदर्शन केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन प्रसाद जाधव, माधुरी काटकर आणि संयुक्त मंगळवार पेठमधील तरुणांनी केले. याचबरोबर सर्व स्वामी भक्तांनी हिरिरीने सहभाग घेतला. संयुक्त मंगळवार पेठमधील तरुणांनी आत्ताच्या काळात या संपूर्ण कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन आणि श्री स्वामी सेवा करून एक आदर्श घालून दिला. हे नियोजन पाहून पारायणास आलेल्या सर्वांनी आयोजकांचे आभार आणि आनंद व्यक्त केला. सहयाद्री Liveसाठी कोल्हापूर प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.